एक वेळ मुंबईला जाणं परवडतं, पण गडचिरोली मतदारसंघात फिरताना नाकीनऊ येत असल्याचं भाजपाचे गडचिरोलीचे उमेदवार अशोक नेते यांनी झी चोवीस तासशी बोलताना सांगितलं. गडचिरोली चिमूर मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार अशोक नेते आणि काँग्रेसचे नामदेव उसेंडी यांच्यात सामना होतोय. सातशे वीस किलोमीटर परिसरात दुर्गम भागात नक्षलग्रस्त गडचिरोली मतदारसंघ विस्तारलाय. या मतदारसंघात सर्वत्र फिरणं शक्य नसलं तरी आमची प्रचार यंत्रणा सर्वत्र पोहोचण्याचा प्रयत्न करत असल्याचं नेते यांनी झी चोवीस तासला सांगितलं. नक्षलवाद्यांचा प्रभाव पूर्वीपेक्षा कमी झाल्याचा दावाही नेते यांनी केलाय. याबाबत आमचे प्रतिनिधी deepak bhatuse यांनी नेते यांच्याशी केलेली ही खास चर्चा.
आपल्यासोबत भाजपचे उमेदवार अशोक नेते आहेत, ते विद्यमान खासदार सुद्धा आहेत. नेतेजी, आम्ही काल बऱ्याच इंटिरियरमध्ये दुर्गम भागात गेलो होतो, त्या ठिकाणी बघितलं तर प्रचार यंत्रणा अद्याप पोहोचत नाहीये. मोठा मतदारसंघ असल्यामुळे पोहोचणं शक्य नाही की नक्षलवाद्यांची काही भीती असते?
हे खरं आहे की माझं लोकसभा क्षेत्र जे आहे अतिदुर्गम आदिवासी बहुल नक्षलग्रस्त असा भाग आहे आणि दुर्गम भागामध्ये साधारणतः प्रचार यंत्रणा पोहोचणं कठीण असते.
इथल्या लोकांना आपला उमेदवार कोण, म्हणजे तो काँग्रेसचा कोण उमेदवार आहे, भाजपचा कोण उमेदवार आहे हेही माहीत नाही, कारण दुर्गम भागापर्यंत तुमच्या उमेदवारांची नावं सुद्धा पोहोचलेली नाहीयेत.
असं नाही, आता पहिलेपेक्षा लोक जागृत झालेले आहे. खरं म्हणजे माझं जे लोकसभा क्षेत्र आहे कदाचित देशातलं सर्वात मोठं लोकसभा क्षेत्र असेल. सातशे वीस किलोमीटरचा एरिया आहे. एक वेळचं मुंबईला जाणं परवडतं, मुंबईला जाताना ट्रेननं किंवा प्लेननं काहीच वाट गेलो तर काहीच वाटत नाही. माझ्या क्षेत्रात आपण फिरलो फिरले तर नाके नव्हे तेवढं मोठं लोकसभा क्षेत्र आहे, पण तरीसुद्धा सगळीकडे जाण्याचा मी प्रयत्न करतो. पाच वर्षात संपूर्ण लोकसभा क्षेत्र मी पिंजून काढलेलं आहे. विशेष म्हणजे ऐंशी टक्के जंगल या ठिकाणी आहे, ज्यावर शेकडो उद्योगधंदे होऊ शकतात, कारखाने होऊ शकतात, पण होऊ शकत नाही. याचं कारण या ठिकाणी चांगले रस्ते नाही आहे आणि रेल्वे लाईन नाही आहे. परंतु मी खासदार म्हणून स्वतः यासंबंधी सतत पाठपुरावा केला, आमदार असतानाही मी पाठपुरावा केला. त्याचाच परिणाम म्हणून माझ्या प्रयत्नामुळे या ठिकाणी पंधरा हजार करोडचे कामं मी खेचून आणलेले. आता नव्वद टक्के लोकांना अतिक्रमण जमिनीचे पट्टे मिळालेले आहे. पूर्वी पट्टे मिळत नसल्यामुळे त्यांना शासनाच्या सोयीसुद्धा मिळत नव्हत्या, पण आता मात्र ती स्थिती राहिली नाही आहे. सगळ्यांना पट्टे मिळत आहे. फक्त दहा टक्के लोक आहेत, काही ना काही अडचणी त्रुट्या निघाल्यामुळे ते अडलेलं आहे, पण येणाऱ्या काळात तेही पूर्ण होईल.
तुम्ही आमदार होता, अनेक वर्ष राजकारणात आहात. गडचिरोली जिल्ह्यावरती जे नक्षल सावट असतं ते पूर्वीपेक्षा आता कमी झालं, या निवडणुकीत ते जाणवत नाहीये?
हे खरं आहे, पूर्वीपेक्षा हे कमी झालेलं आहे. मागच्या सरकारच्या काळात त्याची स्थिती फार नाजूक होते, त्यांचे जे चळवळ आहे थोडी कमी झाल्यासारखे वाटते.
धन्यवाद अशोक नेतेजी. हे होते भाजपचे उमेदवार अशोक नेते, जे गडचिरोलीमधून काँग्रेसचे नामदेव उसेंडी यांचा मुकाबला करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरचा deepak bhatuse, Zee चोवीस तास, गडचिरोली.